नेहमीपेक्षा 2 चपात्या जास्तच खाल अशी ही भाजी होते. खायला खूपच मस्त लागते आणि बनवायला तर अगदी सोपी आहे. जे आपण नेहमी जशी फ्लावर वाटाण्याची भाजी बनवतो ना, त्यापेक्षा थोडीशा वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. साहित्य मात्र तेच आहे, पण बनवण्याची थोडीशी पद्धत मात्र वेगळी आहे. म्हणून ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. अशा पद्धतीने बनवली ना, मुलं देखील आवडीने ही भाजी खातील. आणि त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक थोडासा म्हणजे एक 100 ते 150 ग्रॅम फ्लावर घेतले, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. अर्धी वाटी मटार घेतलेले आहे, म्हणजे आपले जे ग्रीन पीस आहे ते. एक बारीक चिरून कांदा घेतलेला, एक बटाटा छोटे तुकडे करून घेतलेले, थोडेसे काजू घ्यायचे आणि कढीपत्ता. आणि टोमॅटोची मात्र आपल्याला इथे प्युरी बनवायची आहे. इथे 2 छोटे टोमॅटो मी प्युरी बनवली आहे. प्युरी बनवताना त्याच्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये एक 2-3 चमचे तेल गरम करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं ना की एक मोठा चमचा बटर घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे, तेजपत्ता घालायचा आहे आणि एक वेलची आणि एक लवंग घालायचं आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. हे व्यवस्थित तेलात असं परतवलं ना की आपण जे बारीक चिरून कांदा घेतलेला, इथे मी मोठा कांदा घेतलेला, जर छोटा असेल तर तुम्ही 2 कांदे घ्या. मोठा कांदा होता म्हणून मी एकच घेतला. आणि बारीक असं चिरून घ्यायचं आणि अगदी तेलामध्ये हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित असा परतून झाला ना तेलामध्ये, मग आपल्याला ह्याच्यामध्ये आपले जे रोजचे मसाले आहेत तेच घालायचे आहे. वेगळे कुठलेही मसाले मी इथे यूज नाही केलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपण इथे जे आपला घरगुती मसाला आहे तोच मी 1 चमचा घातलेला आहे. मग इथे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट बनवलेली, ती पेस्ट आपल्याला 1 चमचा घालायची आहे. आणि व्यवस्थित हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. व्यवस्थित तेलात परतून म्हणजे अगदी असं हे बघा तुम्ही बघू शकता, तेल सुटेपर्यंत असं म्हणजे तेल आणि मसाले असे वेगळे झाले पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण टोमॅटो आणि थोडेसे काजू घालून जी प्युरी बनवलेली ना ती घालून घ्यायची आहे. आता कच्चाच आपण टोमॅटो इथे प्युरी केलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी सोपा उपाय म्हणजे पटकन अशी टोमॅटो प्युरी फ्राय होऊन यायला मीठ टाकलेलं आणि इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ घालून आपल्याला हे कंटिन्यू फिरवत असं टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. हे बघा तुम्ही बघू शकता, कारण पूर्ण असं तेल रिलीज झालेलं आहे. व्यवस्थित असं पूर्ण एकजीव झाल्यानंतर जे आपण इथे सर्वात आधी आपण बटाट्याचे जे तुकडे करून घेतलेले, इथे एक बटाटा मी साल काढून तुकडे करून घेतलेले आहे. बटाटा अगोदर घालायचा आहे, कारण फ्लावर आणि वाटाण्यापेक्षा बटाट्याला शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून हे बटाटा घालून एकजीव करून घ्यायचे आहे. आणि एक दोन मिनिटासाठी आपल्याला हे झाकण लावून म्हणजे ठेवून द्यायचं आहे, म्हणजे कसा बटाटा पटकन शिजून येतो. त्यासाठी आपल्याला 1-2 मिनटासाठी ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही ठेवायचं आहे. इथे मी जास्त वेळ झाकण लावून नाही ठेवलेलं. मग आपल्याला हे पुन्हा एकदा व्यवस्थित फिरवून त्यामध्ये आपण आता इथे जे आपण फ्लावर कट करून घेतलेला आहे ना तो घालायचा आहे. फ्लावर मी इथे मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेलं. फ्लावर घालून पण पुन्हा एकदा सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून झाल्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये एकदा परत एकदा पाहिजे तर तुम्ही झाकण लावून ठेवू शकता किंवा असंच फिरवत आपल्याला हे 1 मिनटं फिरवायचं आहे. कारण वाटाणे आपले कसे पटकन आणि ते फ्रेश मटार आहे, फ्रोझन पण नाही आहे, पटकन अशाने एकदम कवळे मटार आहे तर लगेच होतात. झाकण लावून पण ह्याला पण 1 मिनटं तुम्ही शिजून 1 ते 2 मिनटं वाफवू शकतात. मग आपल्याला हे जे आपण व मटार आहेत ते घालायचे आहेत. मटार घालून झाल्यानंतर थोडेसे अजून ह्याच्यामध्ये काजू घालायचे आहे. काजू घालून ना ह्या भाजीची टेस्ट एकदम अशी रिच टेस्ट येते, खूप म्हणजे खूप मस्त लागते हे. हे बघा, व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला. जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडंसं पाणी जास्त घाला आणि ग्रेव्ही नको असेल, एकदम ड्राय भाजी पाहिजे असेल तर कमी घाला. इथे मी एक ग्लास मोठा एक ग्लास पाणी घातलेलं. मला थोडीशी ग्रेव्ही टाईप भाजी पाहिजे होती म्हणून मी इथे मोठा एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, पण इथे नेमकी माझ्या घरात कोथिंबीर संपलेली म्हणून मी इथे कस्तुरी मेथी घातलेली आहे. कस्तुरी मेथी घालून पण ह्याची टेस्ट खूपच मस्त लागते. तुम्ही देखील कस्तुरी मेथी नक्कीच घाला. हे बघा, आणि व्यवस्थित असं एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला हे बारीक गॅसवर झाकण लावून एक 10 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. जास्त वेळ नाही, कारण आपण ऑलरेडी 1-1 मिनटं हे तेलामध्ये फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, आणि मस्त अशी आपली वाटाणा फ्लावर बटाटा किंवा फ्लावर वाटाणा बटाटा जे काही तुम्ही नाव बोलाल ते, अशी भाजी रेडी झालेली आहे. खायला अगदी म्हणजे अगदी मस्त लागते. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असा कलर टेक्स्चर पण आलेला आहे. आणि हे जर तुम्ही गरम गरम चपातीसोबत किंवा रोटीसोबत किंवा भाकरीसोबत खाल्लं ना तर खरंच खूप छान लागणार. आणि मी गॅरंटी देते नक्कीच तुम्ही नेहमीपेक्षा एक तरी चपाती जास्त खाणार, एवढी छान अशी ही भाजी रेडी होती. मुलांना देखील खूप आवडली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की घरी रेसिपी ट्राय करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.